महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण माननीय मंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आंबेडकरजी यांना की त्यांनी उपस्थित सगळ्यांना मार्गदर्शन करावं आणि त्यांचं मनोगत व्यक्त करावं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं सात एप्रिल या जागतिक आरोग्य दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या विविध नवीन कामांचा शुभारंभ आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे अध्यक्ष सभापती आम्हाला स विधानसभेच्या सभापतींची सवय लागल्यामुळं महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती, सभापती। आदरणीय नामदार राम शिंदे सर या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या विधानपरिषद सदस्या सन्माननीय मनीषा कायंदेताई या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आरोग्य विभागाचे हो सचिव डॉक्टर निपुण विनायक सर डॉक्टर वीरेंद्र सिंग सर सन्मान्य नितीनजी आंबारडेकर सर सन्मान्य आयुक्त आमचे नाईक साहेब सन्मान्य पांडेजी या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आरोग्य विभागाचे हो सर्व सन्माननीय अधिकारी पदाधिकारी ज्यांचा ज्यांचा सत्कार आणि सन्मान आपण सगळेजण करणार आहोत ते सर्व सत्कारमूर्ती आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या नवीन उपक्रमांचा आपण शुभारंभ करतो त्या शुभारंभाच्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी उपस्थित असणारे ऑनलाईन उपस्थित असणारे त्या विभागातील सर्व आमचे अधिकारी पदाधिकारी लोकप्रतिनिधी पहिल्यांदा जागतिक आरोग्य दिनाच्या आपण सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम सार्वजनिक विभागाच्या वतीनं आज आपण सगळेजण या ठिकाणी सर्व लोकांच्यासाठी लोकार्पित करतो आहे खरं तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आपण नेहमीच अतिशय चांगल्या पद्धतीने करत असतो परंतु आजच्या दिवशी एक अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीचा सर्व प्रायव्हेट डॉक्टर्स डॉक्टरांच्या साठी सुद्धा एक महत्वाचं काम की बॉम्बे नर्सिंग ॲक्टची ऑनलाईन रजिस्ट्रेशन व्हावं अशा पद्धतीची अनेक दिवसाची मागणी सर्व डॉक्टरांची होती आणि बॉम्बे नर्सिंग ॲक्टचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन होईल ते एकत्रीकरण होईल त्याच्यामध्ये ट्रान्सफरंट प्रक्रिया असेल आणि त्याच्याहीपेक्षा त्यांना वेळेत त्या सगळ्या गोष्टींची उपलब्धता झाल्यामुळे सुद्धा सातत्यानं जे काय आमच्या आरोग्य विभागाकडं सातत्यानं धावपळ धडपड करावी लागत होती त्याची आता आवश्यकता लागणार नाही ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सर्व राज्यातल्या डॉक्टरांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सुविधा आपण सुरुवात करतोय आणि ती आजच्या दिवशी करतोय त्यामुळे निश्चितपणानं या निमित्तानं प्रायव्हेट प्रॅक्टिस करणाऱ्या सर्व डॉक्टरांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सुविधा जी आपण करतोय त्यासाठी निश्चितपणानं त्याचा फायदा या सर्व डॉक्टर्स मंडळींना होणार आहे किंवा हॉस्पिटल्सला होणार आहे त्यासाठी मनापासून आजच्या दिवसाच्या निमित्तानं त्या सगळ्यांना सुद्धा आपण शुभेच्छा देऊया या कार्यक्रमाच्या निमित्तानं दुसरा आणखीन महत्वाचा आपण जे शुभारंभ करतोय तो दुसरा शुभारंभ करतोय तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी ज्या आहेत त्या सगळ्या आमच्या राष्ट्र महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटीच्या माध्यमातून जी सगळी आमच्या हॉस्पिटल्स आहेत त्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये आजपर्यंत फक्त ई एस आय सीचे जे कामगार असतील त्या सगळ्या कामगारांच्यासाठी उपचार केले जायचे परंतु एका बाजूला महात्मा फुले आरोग्य योजनेचे आमचे सन्मान्य अण्णासाहेब चव्हाण आहेत आणि दुसऱ्या बाजूला या राज्य कामगार सोसायटीचे कमिशनर सन्मान्य पांडेजी आहेत आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला आणि ही सगळीच्या सगळी आस्थापना शहरात आहे मोठमोठ्या शहरांमध्ये असणारी ही सगळी हॉस्पिटल केवळ ई एसआयसी पुरती मर्यादित न राहता शासनाची एक अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीची योजना या निमित्तानं आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आजच्या दिवसाच्या निमित्तानं संकल्प केला आणि त्याचा फायदा या राज्यातल्या लाखो लोकांना दरवर्षी होत राहील खरं तर आपली योजना खूप चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणाने काम करते परंतु ती योजना ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये आहे त्या हॉस्पिटलमध्येच त्याचा लाभ घेता येतो आहे आणि आपली शहरात असणारी सगळी जी हॉस्पिटल्स आहेत ही सगळे हॉस्पिटल अतिशय चांगल्या पद्धतीनं वेल इक्विप्ड आणि अतिशय भरवस्तीमध्ये कि जिथं लोकांना खूप गरज आहे अशा ठिकाणी आहेत त्यामुळे साहजिकच याचा उपयोग निश्चितपणानं सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि म्हणून मी आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ई सीच्या सगळ्या टीमचंसुद्धा मनापासून अभिनंदन करेन आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करावं लोकांना अधिक चांगल्या पद्धतीची सेवा द्यावी अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा करतो आहे खरंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिसरं जे महत्त्वपूर्ण काम आपण सगळे मंडळी करतोय ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायलिसिस युनिटची सहा सेंटर जे आहेत त्याचंसुद्धा लोकार्पण करतो आहे मला वाटते बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आता सगळीकडं उपस्थित असणारे त्या ठिकाणचे सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा असतील मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करेन आपण सगळी मंडळी काम करतो आहे परंतु त्या कामाची माहितीसुद्धा व्हायला पाहिजे आता ज्या पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीच्या एकापेक्षा एक योजना आपण देतोय परंतु त्याची प्रसिद्धी प्रचार माहिती हे सुद्धा होणं गरजेचं आहे जेवढ्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा जर काही योग्य पद्धतीनं उपयोग सर्वसामान्य माणसांनी केला तर त्यांच्या एकूण खर्चामध्ये सत्तर टक्के बचत करण्याचं काम सार्वजनिक आरोग्य विभाग करायला असं म्हणायला हरकत नाही अगदीच ज्यावेळेला टर्सरीचे काही विषय असतील त्याच वेळेला त्यांना वरिष्ठ अशा पद्धतीच्या हॉस्पिटल्समध्ये जावं लागेल अदरवाईज सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे अगदी बऱ्याच लोकांना याचीसुद्धा कल्पना नाही की आपल्याकडं आता सोनोग्राफी मशीन आपल्याकडे असणारी सोनोग्राफीचं असेल आपल्याकडे एक्स रे मशीन असेल आपल्याकडे ए सी जी असेल आपल्याकडं सी टी स्कॅन असेल आपल्याकडं एम आर आय असेल ह्या सगळ्या डायलिसिस असेल ह्या सगळ्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ प्रत्येक हॉस्पिटलमध्ये विशेषतः जिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय ग्रामीण रुग्णालयांमध्ये आणि त्यातल्या त्यात त्याच्या बरोबरीनं आपण सगळेजण तिथल्या पी एस सीमध्ये सुद्धा करतोय आणि रक्ताच्या सगळ्या तपासण्यासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना मोफत आपण देतोय खरंतर या गोष्टींची प्रसिद्धी व्हावी प्रचार व्हावा हा सुद्धा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत या योजना पोहोचाव्यात हाच आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळी मंडळी काम करूया आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सगळ्यांबरोबर सर्वायकल कॅन्सर ज्याचा उल्लेख मगाशी डॉक्टर निपुण विनायक सरांनी सुद्धा केला अलीकडच्या काळामध्ये प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर असं जे आपण म्हणतो आहे तशाच पद्धतीनं पहिल्या टप्प्यामध्ये जर का आपण सगळ्यांनी याच्याबद्दलची योग्य काळजी केली तर कॅन्सरला घाबरण्याचं आर्थिक सगळ्या बर्डनचं आणि मानसिक आणि त्या पेशंटच्या संपूर्ण एकूण परिस्थितीचं सगळं जर चित्र बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जर आमच्या कुटुंबातल्या नऊ ते चौदा वयोगटातल्या मुलींच्यासाठी जर या सगळ्या लसीचा वापर करायचं ठरवलं तर खूप मोठं काम आपण आपल्या कुटुंबासाठी आणि या राज्यातल्या जनतेसाठी आपण करणार आहोत आणि त्याचीच सुरुवात राज्यातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीनं संपूर्ण कुटुंबांमध्ये साडेबारा कोटी जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्पसुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय अशी सगळी महत्वाची कामं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण करतोय या सगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मग आपण आरोग्य संस्थांच्या निरीक्षण प्रणालीचा शुभारंभ करतोय या ठिकाणी असणाऱ्या ऑनलाईन पोर्टल की जे बांधकामाची आमची सगळी कामं चालली आहेत त्याच्याबद्दलच्या ऑनलाईन पोर्टलचं आपण उद्घाटन करतो आहे या सगळ्याबरोबर ज्याचं आता मगासीस डेमॉन्स्ट्रेशन झालं त्या सी पी आर थेरपीचंसुद्धा आपण शुभारंभ करतो आहे की ज्याच्या माध्यमातून डॉक्टरपर्यंत पोहोचण्यापूर्वी एखाद्या पेशंटला अटॅक आला तर काय करावं त्याच्यासाठीचं उत्कृष्ट अशा पद्धतीची माहिती आणि त्याबरोबर हे सगळं कॅम्पेनिंग मोडवरती आपण सगळेजण आपल्या सर्व नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा सुरुवात सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय ह्या सगळ्या गोष्टी लोकार्पण आपण करत असताना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणखीन एक अतिशय महत्वाचं काम आपण सगळेजण करतोय तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारी सगळी माणसं ही सगळी यंत्रणा अगदी माझं तरी नेहमी म्हणणं असं आहे की बाळ पोटात असताना त्या बाळाचं आणि त्या बाळाबरोबर त्याच्या आईची काळजी घेणारा आणि आयुष्याच्या शेवटी ज्यावेळेला त्या माणसाचे डोळे मिटतात तोपर्यंत सुद्धा सगळी काळजी घेणारं कोण असेल तर फक्त आणि फक्त महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग आता या आरोग्य विभागाचं काम इतकं चांगलं असताना कधीतरी एखादा पेशंट दगावला कधीतरी एखादी दुर्घटना दुर्दैवानं घडली तर सगळ्या चांगल्या गोष्टींपेक्षा फक्त चुकीच्या गोष्टी तेवढ्या दाखवल्या जातात पण याच्याहीपेक्षा आमची सगळी यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने काम करते डेवोटेडली काम करते या राज्यातल्या साडेबारा कोटी जनतेच्या सेवेसाठी अत्यंत तनमन धन अशा पद्धतीनं आपल्या संपूर्ण आयुष्य अतिशय वाहून घेऊन काम करते त्या सगळ्यांचासुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण सत्कार करतोय त्यांना सन्मानित करतोय तुमचा सत्कार तुमचा सन्मान हा केवळ तुमच्यासाठी नाही तुम्ही चांगले काम करताय म्हणून आम्हाला सगळ्यांनासुद्धा तुमच्यासारखं अजूनही चांगलं काम करावं यासाठी सुद्धा आहे म्हणूनच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे जे सत्कार मूर्ती आहेत ज्या ज्या आरोग्य संस्थांना आपण सन्मानित करणार आहोत जे जे डॉक्टर्सना काम चांगलं करतात म्हणून त्यांचा सन्मान सन्मान करणार आहोत ज्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा आपण सन्मान करणार आहोत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आपण सगळ्यांनी भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला दिलेली जबाबदारी आपल्याकडं असणारं काम अतिशय झोकून देऊन करावं बऱ्याच वेळा अशा पद्धतीचा समज आपल्या सगळ्यांचा झाला असतोय की डॉक्टर हॉस्पिटल म्हटलं की डॉक्टरनेच फक्त चांगलं काम करावं डॉक्टरने करा करा ते करावंच करावं पण तिथं असणारा जो काही प्यून आमचा असेल शिपाई असेल त्यांना सुद्धा जर काही योग्य आदरात तिथे केलं तरी आमचं काम बरंच होऊन जाते प्रत्येक माणसानं जबाबदारीनं आणि अत्यंत आपुलकीनं काम करावं आणि या सगळ्या सेवेच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या आरोग्याच्या सेवेची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं नीटपणानं पार पाडावी यासाठी आपण सगळेजण सुद्धा अजून गतिमान पद्धतीनं काम करूया आणि आजच्या जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं या सगळ्या कामाची खूप चांगल्या पद्धतीनं सुरुवात आपण सगळेजण करूया अशा पद्धतीची विनंती करतो या सगळ्या कामाच्या निमित्तानं सार्वजनिक विभागाच्या वती आरोग्य विभागाच्या वतीनं सर्वत्र काम करणारे आमचे सर्व अधिकारी असतील आमच्या सर्व सहकार्य असतील या सगळ्यांचं सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अभिनंदन करतो अभिनंदन करताना फक्त डॉक्टर निपुण विनायक सरांचा एक सल्ला मात्र आपण सगळ्यांनी पळायला पाहिजे असं म्हणतो कारण आपण सगळेजण काळजी घेतोय ती सगळ्यांची पण आपले किती म्हटल्यानंतर फक्त वीसच लोकांनी वीस टक्के लोकांनीच हात वरती केला मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनीसुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे जगाची काळजी घेता घेता आपल्या सगळ्यांची सुद्धा काळजी घेऊया आणि आरोग्यम धनसंपदा हा मंत्र मूलमंत्र जपत जपत सगळ्या महाराष्ट्राची सेवा करण्याचा संकल्पसुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया एवढीच अपेक्षा ठेवतो हो आदरणीय राम शिंदे सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत खरं म्हणजे विधिमंडळामध्ये आणि त्यानंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा आम्ही सगळी मंडळी ते मंत्री म्हणून काम करत असताना आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो अतिशय चांगल्या पद्धतीचं चा डायनामिक नेतृत्व प्राध्यापक अतिशय चांगल्या पद्धतीचे चा उत्कृष्ट वक्ते आणि आम्हाला सगळ्यांचेच मार्गदर्शक म्हणून सुद्धा आम्ही त्यांच्याकडे बघतोय पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या एका महत्वपूर्ण उपक्रमाला आज दोन्ही उपमुख्यमंत्री येणार होते परंतु प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची जी काय ऑनलाईन फी सी आहे त्याच्यामध्ये अजूनसुद्धा मुख्यमंत्र्यांच्याबरोबर ते दोघंजण आहेत पण ते दोघंजण असतील तरीसुद्धा विधानपरिषदेच्या सभापतींनी आजच्या या महत्त्वपूर्ण कामाला आम्हा सगळ्यांना उपस्थिती दाखवून जो शुभारंभ केला त्याबद्दल सन्माननीय सभापती महोदयांचा सुद्धा महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य मंत्रालयाच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र